नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज पक्षाच्या दक्षिण मुंबईतील कार्यालयात प्रदेशाध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय निवडणूक अधिकारी किरेन रिजिजू, अरुण सिंग आणि राज्याचे निवडणूक अधिकारी चैनसुख संचेती उपस्थित होते.
युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली. नगरसेवक झाले, स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, चार वेळा आमदार झाले, राज्यमंत्री आणि मंत्री असा एक मोठा प्रवास करत यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपचा अध्यक्ष म्हणून त्यांचं नामांकन आम्ही दाखल केलं आहे. मला अतिशय आनंद आहे की रवींद्र चव्हाण यांच्यासारखा आमचा एक सहकारी हा महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्षाच्या भूमिकेत येण्याकरता आता सज्ज झालेला आहे आणि आमच्या संपूर्ण पक्षाने त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.